काया के सुख दुख सम सखा सारथी शरणागत के, सखा शरणागत सदा प्रतिपाल हरे, दीन दयाल हरे। काम के रंग में रंग गई मीरा रस, खान को रस की खान हुए। जग से आंखें बंद करे सो सूरदास ने दर्श किए। जग से आंखें सखिए, मात जसोदा ब्रजनारी के, मात जसोदा ब्रजनारी के, माखन चोर हरे, दीन दयाल हरे। कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, कृष्ण कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे, कृष्ण गोपाल हरे, चाटीचा आवाज कमी येतो इकडे, थोडा वाढवून द्या त्याचा. हा, आता जा. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. परब्रह्म परमेश्वर भगवान गोपाल कृष्णाच्या अमृतमय लीळांचं वर्णन आपण ऐकणार आहोत. श्रीमद्भागवत कथा, या भागवत कथेचा आज शुभारंभ झालेला आहे. खरं पाहता भागवत ज्या दिवशी सुरू होतं त्याच्या आदल्या दिवशीपासून अनुष्ठानाला बसावं लागतं. आपण बघितलंय मंदिरामध्ये अनुष्ठान चाललेलं आहे, आश्रममध्ये दोन व्यक्ती बसून स्मरण करतायत, दोन उभ्यानं स्मरण करतायत, सेवा चाललेली आहे, पारायण वगैरे अखंड चाललेलं आहे. कारण परब्रह्म परमेश्वराच्या लीळा श्रवण करायच्या तर त्या श्रवण करण्याच्या अगोदर एक विधी असते, ती विधी पूर्ण केलेली आहे. आणि खरं तर त्या विधीपासूनच मी हजर असायला पाहिजे होतं. तुम्हा सर्व आयोजकांसोबतच ग्रामस्थांची सर्वांची मी माफी मागतो, उशिरा येऊन पोहोचलो. श्रीमद्भागवत कथा श्रवण करत असताना दुसरा एक दंडक आहे. सात दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्ही म्हणसाल बाबा हे तर जास्त होतं. नाही, जास्त होत नाही. त्याचं कारण ज्या भगवंताची आपल्याला लीळा ऐकायची आहे ती श्रद्धापूर्वक आपण ऐकल्या गेली पाहिजे. मग प्रापंचिक कर्म केल्यानंतर श्रद्धा कमी होते का, हा एक प्रश्न आहे मधामध्ये. श्रद्धा कमी होत नाही, परंतु श्रद्धा परिपूर्ण सुद्धा भगवंताच्या चरणी लागत नाही. मन एकाग्र होत नाही, एकचित्त होत नाही. आणि जोपर्यंत मन एकचित्त होत नाही तोपर्यंत भगवत कथा जी आहे ती आपल्याला श्रवण करता येत नाही तितक्या तन्मयतेनं. आपण त्या कथेमध्ये डुंबून गेलो पाहिजे, आपण त्या कथेमध्ये हरवून गेलो पाहिजे, आपण कथामय झालो पाहिजे.
जसं आपण इथे रोडगा या गावामध्ये आहोत, आपल्याला असं वाटलं पाहिजे की आपण वृंदावनामध्ये आहोत, आपण गोकुळामध्ये आहोत, आपण मथुरेमध्ये आहोत. इतकं आपण त्याच्याशी अगदी अभिन्न झालो पाहिजे कथेशी. तर त्यासाठी आपल्याला अनेक गोष्टी करायच्या आहेत. सकाळी उठून भगवंताचं नामचिंतन करायचं आहे. एक गाठी भगवंताच्या नामाचं म्हणजे पहिल्या नामाचं स्मरण एक गाठी करायचं आहे. ज्याला उपदेश नाही, गुरुमंत्र नाही, त्यांनी श्रीकृष्ण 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 असं म्हणायचं आहे. ज्यांना गुरुमंत्र आहे त्यांनी पाच नामं जे गुरुने दिले त्यातलं पहिल्या नामाची एक गाठी दररोज ती करायची आहे, न विसरता न चुकता. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. काय होतं भागवत श्रवण केल्यानंतर? काय गरज आहे भागवताची, नाही का? खरं पाहता जुने पुराणे झालेले ग्रंथ, पाच हजार वर्षापूर्वीचे ग्रंथ, ज्या पाच हजार वर्षापूर्वी भगवान गोपाल कृष्णाने केलेल्या खेळक्रीडा त्या आज आपण ऐकायच्या. आज आपण नवीन माणसं, कलियुग आहे, युग बदललं, धर्म बदलला, सगळं बदललं असं आपल्याला वाटतं. याची गरज काय, नाही का? पण काही गोष्टी जितक्या जुन्या असतात तितक्या चांगल्या असतात. जसं तूप गाईचं जितकं जुनं असेल तितकं ते औषधीला उपयुक्त असतं. तुम्हाला जर आयुर्वेदामध्ये औषधी घ्यायचं असेल तर त्याला अनुपात असं म्हणतात. एक तर दूध, तूप किंवा पाणी, आणि तिसरं मध. मधा जितका मध जुना तितका औषधी उपयुक्त, जितकं तूप जुनं तितकं औषधी उपयुक्त. त्या औषधीला लागू पडतं, त्याला अनुपात म्हणतात. म्हणजे दुधासोबत घ्या, पाण्यासोबत घ्या की मधासोबत घ्या किंवा तुपासोबत घ्या. तर तसं जितकं जुना ग्रंथ आहे, जितकी जुनी संस्कृती आहे तितकी कामाची आहे. तुम्ही म्हणता मग जुने घर का ठेवले नाहीत, का पाडले? जे जुनं आहे ते सगळं सोनं असतं का? नाही. माणसाने जेवढं बनवलं ते सगळं योग्य नसतं, पण जे भगवंतानी बनवलेलं असतं, जे भगवंताचं असतं ते मात्र जितकं जुनं असेल तितकं ते, जितकं पुरातन असेल तितकं ते ओरिजिनल असतं आणि तितकं ते चांगलं असतं, शुद्ध असतं. आपण जय करत असताना असं म्हणतो, सगळे जय संपल्यानंतर सत्य सनातन महात्मा धर्म की जय. सनातन का म्हणतो? सनातन म्हणजे पुरातन, सनातन म्हणजे ज्याची आधी सुरुवात भगवंताने केली म्हणून सनातन. सनातन शब्दाचा अर्थ परमेश्वराने निर्माण केलेलं ते सनातन, परमेश्वराने सांगितलेलं तत्वज्ञान ते सनातन, परमेश्वराच्या लीळा त्या सनातन, परमेश्वराचं तत्वज्ञान सनातन, परमेश्वराची खेळ क्रीडा सनातन, परमेश्वराचं जे जे सगळं आहे ते सनातन. आणि म्हणून सनातन जे असतं ते ओरिजिनल असतं, म्हणून ते आपल्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून त्या जुन्याला किंमत आहे. का किंमत आहे? त्याच्यामध्ये मूल्य आहे, लक्षात ठेवा. आणि मूल्य अत्यंत महत्वाचं आहे.
भागवताचं मूल्य, रामायणाचं मूल्य, जे जे जुने ग्रंथ आहेत, लीळाचरित्राचं मूल्य, हे मूल्य अत्यंत महत्वाचे आहे. आणि त्या मूल्याविषयी आपण थोडा विचार करूया. मला एक सांगा, पाच हजार वर्षापूर्वी वर्षापूर्वीचं भागवत, पाच हजार दोनशे वर्ष झाले भगवान गोपाल कृष्णा निजधामाला जाऊ, तरी आज ते ताजं तवानं वाटतं नाही का? आठशे वर्ष झाले लीळा चरित्र लिहून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू उत्तरापंथी गमन करून आजही ती लीळा वाचली की आजही आपल्याला बरं वाटतं. पाच हजार दोनशे वर्ष झाली भगवान गोपाल कृष्णाने श्रीमद भगवद्गीता सांगितली, आजही ते श्लोक, त्याचं पारायण आजही आपल्याला सुंदर वाटतं, आजही ते चांगलं वाटतं. सातशे वर्ष होऊन गेली, संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली, सच्चिदानंद बाबांनी लिहिली, आजही ती ताजी वाटते, ताजी तवानी वाटते. तुकाराम बाबाच्या अभंगाला चारशे वर्ष पूर्ण झाली, आजही ते चारशे वर्ष झाल्यानंतरही आजही ते नित नवीन नूतन असे वाटतात. असं काय त्याच्यामध्ये? त्यात मूल्य आहेत. मूल्य हे कुठल्याही धर्माची मालकी नसलेले असतात, म्हणून मूल्य अत्यंत महत्वाचे असतात. या जुन्या ग्रंथामध्ये मूल्य आहेत. असे काय मूल्य आहेत? पाच हजार वर्षापूर्वीचा एक म्हातारा तुम्हाला सांगतो. त्या पाच हजार वर्षापूर्वीच्या म्हातारा किती श्रीमंत आहे, ज्याचं नाव त्यांनी अठरा पुराण, चार वेद, सहा शास्त्र मुखोद्गत केलेले, भागवत लिहिलं. अठरा पुराणाचा कर्ता जो आहे महर्षी व्यास, असा महर्षी व्यास यांनी महाभारत लिहिलं, असा महर्षी व्यास पाच हजार वर्षापूर्वीचा म्हातारा किती श्रीमंत आहे बघा. राजसूय यज्ञ सुरू आहे आणि त्या राजसूय यज्ञामध्ये सन्मान कुणाला द्यायचा विचारायला लागले सगळ्यांना, कुणाला सन्मान द्यायचा. आता सन्मान कुणाला नको वाटतो, कुणाला वाटलं मला सन्मान देतील, कुणाला वाटलं मला सन्मान देतील. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी आलेले, दुर्वास ऋषींचे शिष्य, कुणाला सन्मान नाही. कोणीतरी असं म्हटलं की दुर्वास ऋषी ऋषी आहेत, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींचे गुरु आहेत, परंतु तपस्वी आहेत, तामस आहेत, क्विक टेम्पर्ड आहेत, त्यांना नाही. पण अठरा पुराणाचे कर्ते महर्षी व्यास, ज्ञानवान, ब्रह्मचर्य, यांना सन्मान द्या. सन्मान महर्षी व्यासांकडे गेला. वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध असलेला महर्षी व्यास यांनी हात जोडून सांगितले की माझ्याकडे हा सन्मान देऊ नका, का? मी ब्रह्मचर्य नाही आहे.
मला मुलगा आहे, मला पुत्र आहे, तो ब्रह्मचारी आहे, त्याला सन्मान द्या. बघा, पाच हजार वर्षापूर्वीच्या म्हाताऱ्या माणसामध्ये केवढी ताकद आहे. सन्मानाचा चेंडू यांनी झुगारून दिला. कुणाकडे फेकला? सन्मानाचा चेंडू एका बालकाकडे गेला. त्याचं वय होतं केवळ बारा वर्ष, ज्याचं नाव शुक. जन्म होता क्षणीच जो संन्यासी बनलेला आहे असा बारा वर्ष मातेच्या गर्भामध्ये राहिला, बाहेर येत नाहीये. नको बाहेर यायला भीती वाटते. विचारलं, बारा वर्ष झाले. भगवान गोपाल कृष्ण त्याला भेट द्यायला गेले आणि बाहेरून भगवंत बोलतात, तो आतून भगवंताशी संवाद करतो. कोण? शुकदेव, ज्यांनी हा ग्रंथ वाचलेला आहे आणि सर्वात अगोदर या ग्रंथाचं पारायण जर कोणी केलं असेल श्रीमद भागवताचं, ते महर्षी व्यासांनी केलेलं आहे. आणि म्हणून ते महर्षी व्यास बारा वर्ष आईच्या गर्भामध्ये आहेत, लक्षात ठेवा. आईच्या गर्भामध्ये जेव्हा भगवंत म्हणतात अरे बारा वर्ष झाले, मातेला किती त्रास देशील, देवा भगवंता जन्माला आलो की पाप आहे, जन्माला आलो की पाप आहे, त्याच्यामुळे मी जन्माला येत नाही. मला कळलं जन्म चांगला नाही आहे, हे मला समजलेलं आहे, मी कशाला बाहेर येऊ, इथे बरं आहे. अरे आईला त्रास देतोय तिथे, बरं तिथे काही चांगली जागा आहे का? ते म्हणाले जागा कशी असू द्या, पण पाप तर लागत नाही ना, इथं न्यूट्रल तर आहे ना कमीत कमी. भगवंत म्हणाले बाहेर ये, तुला पाप लागणार नाही, मी अभय देतो. आणि भगवंतानी त्या ठिकाणी चैतन्य विद्या दिली असं सांगतात शुकाला. आणि शुकदेव बाहेर आले. भगवंतानी विद्या दिल्यामुळे त्यांना कळालं, परमेश्वर समजला. जसे बाहेर आले तसे संन्यासी झालेले आहे. हे महर्षी व्यास यांच्याकडे चेंडू फेकला सन्मानाचा. आणि महर्षी व्यास काय म्हणतात माहितीये? महर्षी व्यास म्हणतात अरे मी ब्रह्मचारी नाहीये. इमानदार किती आहेत माणसं पहा, पाच हजार वर्षापूर्वीचे माणसं, सगळे लोक त्यांना म्हणतात तुम्ही ब्रह्मचारी आहात, तुम्ही ज्ञानी आहात, तुम्ही वयोवृद्ध आहात, ज्ञानवृद्ध आहात, तपोवृद्ध आहात. आणि महर्षी व्यास म्हणतात नाही, मला पुत्र आहे, मी ब्रह्मचारी नाही. किती इमानदार माणसं आहेत. सुखदेवाकडे चेंडू फेकला, सुखदेवानी तो चेंडू आपल्याकडे घेतला नाही. त्यांनी सांगितलं अरे मी ब्रह्मचारी काय, ब्रह्मचर्याचा बाप तुमच्यामध्ये खेळतो आहे, तो पात्रवाळ्या उचलतो आहे यज्ञामध्ये, तो तुमच्यामध्ये काम करतो आहे, क्षणा क्षणाला तुम्हाला मदत करतो आहे, सहाय्य करतो आहे, त्याला सोडून माझ्या मागं काय लागता तुम्ही? अरे मी लहान लेकरू आहे, अजून माझं मिसरू मला मिशी फुटली नाही आणि मला तुम्ही याच्यामध्ये सन्मानाकडे ओढता. सन्मानाचा चेंडू त्या लहान लेकरानं समंजसपणे झुगारून दिला. नाही, मला नकोय तो सन्मान. लक्षात घ्या, पाच हजार वर्षापूर्वीची माणसं किती समृद्ध होती, म्हातारा किती समृद्ध होता. त्यांनी सन्मानाचा चेंडू फेकला, ज्याच्याकडे फेकला ते बालक किती समृद्ध होतं. आज एखाद्या मुलाला आपण चॉकलेट देतो, एखादी वस्तू देतो, दिल्यानंतर त्याला म्हणतो दे ना मला. तो म्हणतो अ मी नाही देत. पहा तुम्ही, आपणच दिलेली वस्तू असते आणि त्याला आपण मागितल्यानंतर तो देत नाही, त्याला त्याचा लोभ सुटत नाही. पण पाच हजार वर्षापूर्वीचं बालक बारा वर्षाचं, त्यांनी पटकन सन्मानाचा चेंडू फेकून दिला, अंगावर विंचू पडावा असा फेकून दिला. काय म्हणतो, जो तिथे यज्ञामध्ये आहे तो वाढ करतोय, पत्रवळ्या उचलतोय, त्याला सन्मान द्या. आणि तो काय करत होता, ज्याला सन्मान द्यायचं तो काय करत होता, अंगीच्या बाह्या वर केलेल्या होत्या आणि यज्ञ मंडपामध्ये तो काम करत होता पत्रवाळ्या उचलण्याचं. त्याच्याकडे तो सन्मान गेलेला आहे. विचार करा, पाच हजार वर्षापूर्वीचे माणसं किती श्रीमंत होते. हे मूल्य आम्हाला नकोय का? पाहिजे. यासाठी आम्हाला गरज आहे त्या ग्रंथांची, यासाठी गरज आहे. पाच हजार वर्षापूर्वीचा या देशाचा प्रधानमंत्री, ज्याचं नाव महाभारतातला प्रधानमंत्री, हस्तिनापूरचा प्रधानमंत्री, हस्तिनापूरचं राज्य इतकं विशाल आणि प्रचंड होतं, तिथला प्रधानमंत्री ज्याचं नाव विदुर, त्याच्याकडे कपडे किती होते? राजवेश, एकच ड्रेस. तो एक ड्रेस तो घालून तो तिथे राजवेश घालून तिथे राजसभेत जायचा. तिथून आल्यानंतर तो राजवेश खुंटीला काढून ठेवायचा, फाटकं धोतर नेसायचा, फाटकं शर्ट अंगामध्ये घालायचा आणि चंद्रमौळी झोपडीमध्ये तो रहिवास करायचा. राज्याचा पगार सुद्धा घेत नव्हता, एक छदाम घेत नव्हता आणि तो राज्याचा, या देशाचा प्रधानमंत्री होता. विचार करा, महाभारत भागवत याचा पुरावा देतं की भगवान गोपाल कृष्ण त्याच्याकडे जातात तेव्हा त्याच्याकडे बसायला भगवंताला बाज नाही नीट, तुटकी बाज असते, फाटकी वाकळ असते. आणि त्याच्याकडे भगवंत गेल्यानंतर त्याच्याकडे वाढायचे काय तर कन्या, आणि काही पातळ केलेले असतात का तर तिघांनी खाव्यात एकदाच म्हणून. विचार करा, राजकोषामधला एक छदामही खर्च करायचा नाही. ही वृत्ती असलेला असा इमानदार प्रधानमंत्री आपल्याला नकोय का? पाहिजे. हे मूल्य आहे, हे सार्वजनिक मूल्य आहे आणि हे त्या ग्रंथांमध्ये आहे, लक्षात घ्या. म्हणून आम्हाला पाच हजार वर्षापूर्वीचं भागवत पाहिजे, आम्हाला महाभारत पाहिजे, नऊ लाख वर्षापूर्वीचं रामायणही आम्हाला पाहिजे. का? त्याच्यामधलं जे मूल्य आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला सांगतो, सीतामातेचं हरण झालं आणि जेव्हा हरण झालं तिला रावणाने नेलं कपटानं, रेष ओलांडायला लावली.
अंगावरचे दागिने तिने खाली टाकले सीतामातेनं, आणि ते दागिने जटायू पक्षाच्या माध्यमातून रामचंद्राकडे आले. रामचंद्र शोकाकुल आहेत, ते रडतायत. दागिने नेले, लक्ष्मणाला विचारलं हे दागिने कोणाचे आहेत? लक्ष्मणाने सांगितलं की गळ्यातले कोणाचे माहित नाही, कानातले कोणाचे माहित नाही. ना हम जाणामी केयुरे, ना हम जाणामी कुंडले, नुपुरे तो भी जाणामी नित्यम पादाभिवंदना. तो म्हणतो गळ्यातले, कानातले, नाकातले हे दागिने कोणाचे माहित नाही, पण पायातले दागिने निश्चित भाभीचे आहेत. अरे अर्धे आहेत म्हणतो, अर्धे माहित नाही म्हणतो, असं कसं काय? त्यावेळेस त्यांनी सांगितलं दररोज मी फक्त भाभीचं दर्शन घेतो, पाय मी भाभीचे बघितलेले आहेत, माझ्या वहिनीचे पाय मला माहिती आहेत, म्हणून मला ते दागिने माहिती आहेत. माझ्या वहिनीचा चेहरा अजून मी बघितलेला नाही. असा धीर कोण्या माऊलीला नकोय हे मला सांगा. नऊ लाख वर्षापूर्वीच हे मूल्य आहे आणि ते मूल्य आम्हाला पाहिजे. रामचंद्र वनवासाला जातात, सीतेला वनवास नाही आहे. वनवास कोणाला आहे? रामचंद्राला आहे. सीतेनं म्हटलं असतं you may go now, तू जाऊ शकतोस, and I am going to my native place, मी माझ्या घरी जाते, जन्मभूमीला, जनकाकडे, तिकडे सुखामध्ये राहील. जेव्हा तू येशील ना रामा त्यावेळेस मला कॉल कर, हॅलो मी आलो, मी लगेच येईन पंचायती घेऊन. अशी म्हटली का? नाही, अशी नाही म्हटली. वनवास रामचंद्राला आहे, परंतु ज्याला वनवास आहे तो माझ्या कपाळावरचा माझा धनी, त्याला वनवास, तो वनामध्ये जाईल, तो वनवास भोगेल, तो दुःख भोगेल, तर मी सुख कशी बघणार? त्याला कंदमुळे खावे लागतील तर मी पुरणपोळी कशी खाणार? म्हणून ती त्याच्या पावलावर पाऊल देऊन जाते. ही महत्वाची गोष्ट आहे. हे मूल्य आहे नऊ लाख वर्षापूर्वीच्या त्या ग्रंथामधले मूल्य आहेत, म्हणून आम्हाला ते मूल्य पाहिजे आहे. यासाठी त्या ग्रंथांची गरज आहे. ते ग्रंथ आम्हाला यासाठी पाहिजेत, म्हणून त्याचं पठन, त्याचं मनन, त्याचं श्रवण आम्ही केलं पाहिजे. म्हणून आज भागवतासारखा ग्रंथ या ठिकाणी सुरू होतो आहे, हे तुमचं अहोभाग्य. बाबांना कार्यक्रम असाही करता आला असता, खूप मोठ्या स्वरूपात केला असता, दुसराही काही कार्यक्रम बाबांनी केला असता, पण बाबांनी बोलून दाखवलं की मला लोकांना भागवत ऐकवायचं आहे. का ऐकवायचं आहे? कारण भागवत ऐकणं, लक्षात घ्या, दोनच ग्रंथ आहेत आणि दोन ग्रंथ जर तुम्ही थोडं त्याचं चिंतन केलं तुमच्या लक्षात येईल. भागवत काय करतं? भागवत मरावं कसं हे शिकवतो. आलं का लक्षात? गीता जगायचं कसं हे शिकवते.
जगायचं कसं हे जर शिकलात तुम्ही तर मरायचं कसं हेही माणसाला शिकावं लागतं. मरणाची तयारी करावी लागते. संत तुकाराम बाबा म्हणतात, आपुले मरण पाहिले म्या डोळा आणि तो सुख सोहळा स्वर्गी नाही. म्हणून भागवत महत्वाचं आहे. श्रीमद भागवत महानुभाव पंथातील महानुभाव पंथाचा आवडता विषय भागवत म्हणजे महानुभाव पंथाचे पहिले भागवतकार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू. श्री चक्रधर प्रभूंना भगवान गोपाल कृष्णाची इतकी आवडी आहे की भगवान श्री चक्रधर प्रभू भगवान गोपाल कृष्णाची शपथ घेतात. प्रत्येक गोष्टीला भगवंताची शपथ घेतात. भगवान गोपाल कृष्णाच्या कथा मराठीतून पहिल्यांदा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेल्या आहे, पहिल्यांदा. म्हणून मी म्हटलं की मराठीतले पहिले भागवतकार जर कोणी असतील तर ते पहिले भागवतकार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आहेत. पहिलं मराठीतून भागवत चक्रधर भगवंतांनी केलं. भगवंताच्या अमृतमय लीळा भगवान श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेले आहे आणि लीळा चरित्रामध्ये त्याचा स्वतंत्र असा भाग आहे. सुंदर वर्णन आलेलं आहे. महानुभाव पंथाचं नुसतं भगवंताचंच श्रीकृष्णावर प्रेम आहे असं नाही, महानुभाव पंथाचं प्रेम आहे. म्हणून पाचही अवताराला महानुभाव पंथाने पंचकृष्ण असं नाव संबोधलेलं आहे. पाचही अवताराला कृष्ण म्हणतात. कृष्ण भगवंताला तर कृष्ण म्हणतातच म्हणतात. इतकं प्रेम आहे, दत्त भगवंतालाही कृष्ण म्हणायला लागले, चक्रपाणी भगवंतालाही कृष्ण म्हणायला लागले, गोविंद बाबालाही कृष्ण म्हणायला लागले आणि चक्रधर भगवंतालाही कृष्ण म्हणतात. पाचही अवताराला कृष्ण म्हणतात. इतकं महानुभावांचं कृष्णावरती प्रेम आहे. बघा तुम्ही कृष्णावर त्यांचं किती प्रेम आहे. कृष्णावर किती म्हणजे गीतेवरती महानुभावांच्या किती टीका झाल्या. अठ्ठेचाळीस की एकोणपन्नास गीतेवरती संशोधन झाली महानुभाव पंथाची. एवढंच काय, महानुभाव पंथांचे भागवतातले स्पेशल काही विषय महानुभाव पंथातल्या संतांनी आपल्या ग्रंथांमध्ये आणलेले आहेत. दुसरा भागवतकार महानुभाव पंथातला ज्याचं नाव नरेंद्र, रुक्मिणीचं लग्न लावलं. काय सुंदर लग्न लावलं रुक्मिणीचं. अप्रतिम सौंदर्यवान असलेला ग्रंथ, ज्या ग्रंथामध्ये अठराशे ओव्या आणि या अठराशे ओव्या लिहिलेल्या तो ग्रंथ देवगिरीच्या दरबारामध्ये वाचून दाखवला. पहिल्यांदाच लग्न लावलं रुक्मिणीचं मराठीतून. सगळ्यांना आनंद झाला, वा वा, असं ऐकलंच नव्हतं. नाथबाबांनी नंतर लावलं. नाथबाबांना कळलं असतं, त्यांनी जर हा ग्रंथ वाचला असता ते म्हणाले असते, शाबास नरेंद्रा, माझ्या अगोदर सुंदर पद्धतीनं तू रुक्मिणीचं लग्न लावलंस, शाबास. तो ग्रंथ आमच्या पंथामध्ये आलेला आहे अपूर्ण, नऊशे ओव्यांचा. त्यानंतर महानुभाव पंथाचे चौथे भागवताचार्य, तिसरे भागवताचार्य भास्कर भट्ट बोरीकर, दोन ग्रंथ लिहिले यांनी भागवतातल्या विषयावर. आणि महत्वाचा विषय श्री दत्तात्रय प्रभूंच्या जीवनातले चोवीस गुरु त्याचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. त्या ग्रंथाचं नाव फार सुंदर ग्रंथ आहे, अप्रतिम दिव्य असा ग्रंथ आहे. दोन ग्रंथ लिहिले, एक शिशुपाळवध हा सुद्धा भागवतातलाच विषय स्वतंत्र निवडून बाजूला काढला आणि तो त्याच्यावरती त्यांनी शिशुपाळवध हा ग्रंथ लिहिला. दुसरा हा निवृत्ता जोगा झाला नाही, हा प्रवृत्ता जोगा झाला, म्हणून दुसरा ग्रंथ लिहिला त्यांनी. त्यानंतर चौथे भागवताचार्य ज्यांचं नाव पंडित दामोदर, ज्यांनी वत्साहरण नावाचा ग्रंथ लिहिला. छोटे मोठे असे कितीतरी काव्य असतील, सुंदर याचं वर्णन आलेलं आहे. महानुभावांचा आरतीचा भाग जर तुम्ही बघितला, त्याला चाळून जर पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला कितीतरी काव्य भगवान गोपाल कृष्णावरती दिसेल.